नमस्कार मंडळी, Nilam Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्यांचा आमरस बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, नाही इथे सुरी वापरणार आहे नाही चमचा, अगदी सोप्या पद्धतीने मी आमरस कसा बनवायचा ते सांगणार आहे. अगदी तुम्ही इथे मिक्सरचा वापर केला नाही तरी चालेल. आमरस काळा पडू नये म्हणून काय करायचं आणि अगदी कमीत कमी पाण्यामध्ये आमरस तयार करायचा आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पहिल्यांदा चार मोठे मोठे आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी अर्ध्या तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पाण्यामध्ये भिजत याच्यासाठी आंबा हा उष्ण असतो आणि तो पाण्यामध्ये भिजत ठेवला म्हणजे त्याच्यामधलं टेम्परेचर हे नॉर्मल होतं, मग तो आपल्याला अजिबात बाधत नाहीत. आता मी याच्यामधलं पाणी काढून घेते. पाणी काढून घेतलं की आंब्याचा देठाचा भाग आणि आंब्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की इथे तू सुरीचा वापर करायचा नाही बोलली, पण आंबा तर कट करून घेतलाच पाहिजे ना, तो कसा कट करून घेणार. मग आता इथे मी देठाचा भाग काढला आणि आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता इथे पाहू शकता मी सर्व आंब्यांचे कट करून घेतलेले आहेत. आंबे कट करून झाले की काय करायचं, एक पातेलं घ्यायचं आणि आपल्याकडे पुरण करायची तर चाळण असतेच, ती चाळण घ्यायची आणि जर ती चाळण नसेल तर तुम्ही पीठ चाळायची चाळण घेतली तरी चालेल. ती काय करायची, पातेल्यावरती ठेवायची आणि आपण एक एक फोड घ्यायची आणि त्याच्यावरती घासून घासून असं त्याचा गर काढून घ्यायचा. आंब्याच्या सगळ्या फोडी याच्यावरती चांगल्या रगडून रगडून अशा घासायच्या, म्हणजे छान असा याचा आमरस तयार होतो. आणि बघू शकता की या सालीला आंब्याचा गरसुद्धा शिल्लक राहिलेला नाही. जर समजा चमच्याने सुरीनं काढायचा म्हणला तर आपला त्यातला अर्धा गर वाया जातो आणि खूप वेळ लागतो. या पद्धतीने जर तुम्ही आमरस बनवला तर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतो. आणि हा आमरस बनवायला आपल्याला नाही मिक्सर लागतो नाही लाईट लागते, अगदी झटकीपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही आमरस बनवू शकता. आता कोईसुद्धा आपण अशाच पद्धतीने या चाळणीवरती छानपैकी रगडून रगडून घ्यायची. मग रगडल्यानंतरनंच काय करायचं, त्याला पिळून घ्यायची. आता इथे मी तुम्हाला दाखवते किती आमरस एकदम बारीक पडलेला आहे, अगदी मिक्सरला सुद्धा लावायची गरज नाहीये. आता इथे मी अशाच पद्धतीने सर्व आंब्याच्या फोडी, कोई, त्याच्यामधला रस काढून घेतलेला आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला आमरस तयार झालेला आहे. इथे आपल्याला मिक्सरला सुद्धा लावायची गरज नाही. आता याच्यामध्येच तुम्ही पिठी साखर, थोडीशी वेलची पूड, थोडंसं दूध, दुधाने काय होतं आमरस अजिबात काळा पडत नाही, त्याच्यामुळे दूध हे कंपल्सरीच घालायचं आणि असंच तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. आता इथे मी तुम्हाला कोई आणि साल दाखवते, त्याला अजिबात गर राहिलेला नाहीये, एकदम क्लीन अशी निघालेली आहे. आता मी काय करणार आहे, जरा हे रस मिक्सरला लावणार आहे, कारण काय होतं आमच्या घरी मिक्सरलाच लावलेला आवडतो, म्हणून मी पहिल्यांदा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतली आणि एक वेलची सोलून त्याच्यामध्ये टाकली. आता या साखरेची पहिल्यांदा पावडर करून घेणार आहे, कारण साखर जर रसाबरोबर टाकली तर बारीक होत नाही. आता इथे मी साखरेची पावडर करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हा रस घालणार आहे आणि छानपैकी असा फिरवून घेणार आहे. अगदी जास्तही फिरवायचा नाही, एकच गिरकी मारून घ्यायची, कारण ऑलरेडी तो एकदम बारीक झालेला आहे. आता हे पाहू शकता मी इथे छान असा बारीक करून घेतलेला आहे, एकदम घट्ट आणि विदाऊट पाण्याचा हा आपला आमरस तयार झालेला आहे. आता इथे काय झालं, मी दूध घालायला विसरले, म्हणून मी दुसऱ्यांदा जेव्हा मिक्सरचे भांडे लावले तेव्हा त्याच्यामध्येच दूध घातलं आणि फिरवून घेतलं. दुधाने काय होतो, आपल्याला आमरस बाधत नाही आणि आमरस दोन दिवस राहिला तरी काळा अजिबात पडत नाही. त्यामुळे दूध हे शक्यतो कंपल्सरी घालायचंच, त्याने आमरसाला कलर पण छान येतो आणि काळा अजिबात पडत नाही. सर्व आमरस एकदम तयार झालेला आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा आमरस तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या पद्धतीने आमरस नक्की करून बघा आणि कसा झाला, किती वेळात झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.